मित्रांनो नमस्कार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी यांनी एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याचे सर्वसामान्यांकडून कौतुक होत आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या कामकाजाचा आढावा घेताना वेळ वाचावा म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातील आदेशाचे पत्रक देखील राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, महानगरपालिकेचे आयुक्त आणि सर्व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात देखील आलेलं आहे. तर पहा मित्रांनो, समोर स्क्रीनवरती जे पत्रक दिसत आहे त्यानुसार माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांनी पोलीस दलासाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री यांच्या जिल्हा दौऱ्यात पोलिसांकडून दिली जाणारी मानवंदना बंद करण्याचे आदेश त्यांनी दिले आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री यांच्या दौऱ्यात यापुढे महापालिका आयुक्त, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ आणू नये असे देखील या आदेशामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेल्या या निर्णयाचे सर्वसामान्यांकडून कौतुक होत आहे. मग मित्रांनो, तुमचं या संदर्भात वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवरती जर नवीन असाल तर मग या चॅनलला अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.